विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित भाग 2 या प्रकरणातील, सॉरी, या विषयातील प्रकरण क्रमांक 5 चौकोन याचा अभ्यास करणार आहे. त्यामध्ये आपण समांतरभुज चौकोन, आयत, समभुज चौकोन, समलंब चौकोन, चौरस यांचा अभ्यास करणार आहे. त्याचबरोबर समांतरभुज चौकोनाच्या कसोट्या आणि त्रिकोणाच्या दोन बाजूंच्या मध्यबिंदूचे प्रमेय याचा अभ्यास करणार आहे. आपल्याला इथं जरा आठवूया म्हणून पाठीमागच्या इथेवरील उजळणी आहे. या बाजूला तुम्हाला चौकोन ABCD हा दाखवलेला आहे. त्याच्या संदर्भात आपल्याला काही प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. त्याच्यामध्ये लगतच्या बाजूच्या जोड्या, इथं लगतच्या बाजू जोड्या म्हणजे एक उदाहरण सांगतो मला. चौकोनाला चार बाजू असतात, AB, BC, बाजू CD आणि बाजू DA, चार झाल्या. लगतच्या म्हणजे की ज्या बाजूमध्ये दोन बाजूमध्ये एक बिंदू शिरोबिंदू सामायिक असतो, जसं की बाजू AB आणि बाजू AD. इथे बाजू AB फार तर एक लिहून तुम्हाला दाखवतो, बाजू AB आणि बाजू AD ही झाली लगतच्या बाजूची पहिली जोडी. तर आता बी बिंदू सामायिक असलेली बाजू कोणती येतील? बाजू AB आणि बाजू BC ते येतील. सी बिंदू सामायिक असलेल्या बाजू लगतच्या बाजू येतील मग बाजू BC आणि बाजू CD. तसेच डी बिंदू सामायिक असणाऱ्या बाजू CD आणि बाजू DA. हे झाल्या लगतच्या बाजू जोड झाल्या. पुढचा लगतच्या कोणांच्या जोड्या, लगतच्या कोणांच्या जोड्या. आता ए कोन ए आपण जर विचारात घेतला तर कोन एला लगतचे दोन कोन येतात. कोन एच्या लगतचा कोन बी येतो आणि कोन डी येतो. मग आता इथं कोन ए आणि कोन बी त्यातला मी एक बी निवडला. तर बीच्या लगतच बघितलं तर कोन बी आणि कोन सी, मी एक एकच घेतोय. कोन सी आणि कोन डी इथं येईल, कोन डी आणि कोन ए हे इथं येतील. पुढं आहे सम्मुख बाजूंच्या जोड्या. सम्मुख बाजू म्हणजे समोरील बाजू. आता बाजू AB ची सम्मुख बाजू कोणती येईल? बाजू DC. बाजू AB सम्मुख बाजू DC. तसेच BC घेतली तर बाजू BC सम्मुख बाजू AD ते येतील. पुढे आहे सम्मुख कोनांच्या जोड्या.
अशा बाजू लिहिल्या तसेच कोन, समोरासमोरचे कोन, कोन ए चा सम्मुख कोन सी आहे, समोरील कोन असा, आणि कोन बी चा कोन डी आहे. मी एक जोडी घेतो, कोन बी सम्मुख कोन डी. हे आपल्याला सर्व आपल्याला आकृतीने उत्तर सांगता येतात. आता आपल्याला प्रकार ओळखण्यासाठी खाली कृती दिलेली आहे. मी चौकोन आहे असं म्हणलेलं आहे <clears throat> आणि या चौकोनामध्ये काही तर त्याचे गुणधर्म दिले आहेत, चौकोनाची व्याख्या दिली आहेत, खाली काही गुणधर्म दिले आहेत, त्याच्यावर आपल्याला चौकोनाचा प्रकार ओळखायचा आहे. तर पहिला जो इथं लिहिलेला आहे की माझ्या सम्मुख बाजूंच्या दोन्ही जोड्या समांतर असतात. तर दोन्ही बाजूच्या जोड्या समांतर असतील तर इथं समांतरभुज चौकोन येणार. इथं समांतरभुज चौकोन, हे समांतरभुज चौकोनाची व्याख्याच आहे. आता याचे गुणधर्म काय येतील? माझे सम्मुख कोन <clears throat> एकरूप असतात हे दिलेलं आहे त्यांनी. त्याचबरोबर सम्मुख बाजू एकरूप असतात, त्याचबरोबर सम्मुख कोन सुद्धा एकरूप असतात आणि समांतरभुज चौकोनाचे कर्ण एकमेकांना दुभागतात. हा झाला पहिला प्रकार. दुसरा, माझे सर्व कोन काटकोन. सर्व कोन काटकोन असण्याचा एकच प्रकार आहे, तो म्हणजे आयत आहे. आता चौरसाला ही व्याख्या होते, पण चौरसाचे सर्व कोन काटकोन आणि सर्व बाजू समान असतात. हा आयत आला. आपण व्याख्याहून आयत नाव ओळखलं चौकोनाचं आयत. तर आयताचे गुणधर्म काय आहेत? तर काय म्हणले, सम्मुख बाजू एकरूप असतात, आयताचे सम्मुख एकरूप असतात, आयताचे कर्ण सुद्धा एकरूप असतात आणि आयताचे कर्ण एकमेकांना दुभागतात. नंबर तिसरा आहे, माझ्या सर्व बाजू समान लांबीचे असतात. इथं फक्त बाजूचा उल्लेख केला आहे, इथं कोणाचा उल्लेख केलेला नाही, म्हणून इथं समभुज चौकोन येईल. समभुज चौकोन. समभुज चौकोन गुणधर्म काय आले की त्याचे सम्मुख कोन एकरूप असतात, त्याचे कर्ण आहेत एकमेकांना दुभागतात. पुढं आहे, माझे सर्व कोन समान, सर्व बाजू समान, कोणही समान आणि बाजू समान. हा आहे चौरस. या व्याख्या लक्षात ठेवा. चौरसाचे गुणधर्म बघा, जे कर्ण आहेत, कर्ण एकमेकांना दुभागतात. एक, चौरसाचे कर्ण एकरूप असतात. दोन, चौरसाचे कर्ण दुभागतात आणि परस्परांचे लंब दुभाजक असतात, म्हणजे ज्या ठिकाणी छेदतात तिथं काटकोन करतात. आणि कर्ण आहेत हे चौरसाचे कर्ण हे जे सम्मुख कोन आहेत ते कोन दुभागतात. तर मध्ये आपला इथे एक प्रकार आलेला आहे, तर आपल्याला व्याख्या दिल्या, माहिती आज दिलेली आहे. माझ्या सम्मुख भुजांची एक जोडी समांतर, हा आहे समलंब चौकोन. एक जोडी समान समलंब चौकोन. पुढे आपण प्रमेयाचा अभ्यास करूया. प्रमेय पहिला आहे, समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख भुजा एकरूप असतात व सम्मुख कोन एकरूप असतात. भुजाही एकरूप आणि कोन एकरूप असतात. आता आपल्याला पक्ष माहीत आहे. हा जो पहिला भाग आहे तो पक्ष आलेला आहे इथं. हा समांतरभुज चौकोन आहे. आपण एक आकृती काढलेली आहे ABCD हा समांतरभुज चौकोन. एकच आपण कर्ण काढला आहे AC. म्हणजे आपल्याला पक्षामध्ये लिहिता येईल चौकोन ABCD समांतरभुज चौकोन आहे. आता समांतरभुज आहे म्हणून आपल्याला काय लिहितं, बाजू AB समांतर बाजू DC आणि बाजू AD समांतर बाजू BC. तर व्याख्येत म्हणले आपण की दोन बाजूंच्या जोड्या समांतर असतात. साध्य काय करायचं आहे, साध्य इथून पुढचं आहे बघा. सम्मुख कोन एकरूप असतात. सम्मुख कोन समांतर चौकोनाचे सम्मुख भुजा एकरूप असतात व सम्मुख कोन एकरूप असतात. कोन ए आणि भुजाई. तर बघ साधे बाजू AD एकरूप बाजू BC, रेख DC बाजू DC एकरूप बाजू AB. हे झाले बाजू. कोन ABC हा कोन, सॉरी ADC हा D कोन आला, एकरूप कोन CBA हा कोन, B आणि D एकरूप सम्मुख कोन. त्यानंतर कोन DAB एकरूप कोन BCD. तर रचना आपण सांगितले की सुरुवात आपण AC हा एक कर्ण काढलेला आहे. आता रेख सिद्धता बघा, रेख DC समांतर रेख AB व कर्ण AC छेदिका मांडली आपण. आता दोन समांतर बाजूंना एका छेदिकेने छेदला असता होणारे जे संगत कोन, व्युत्क्रम कोन आणि आंतरकोन आहेत यापैकी योग्य त्या पर्यायाचा अवलंब करून आपण हे सोडवणार आहे. आता बघितलं DC आणि AB समांतर आहेत आणि AC हा कर्ण आहे, सो AC छेदिक आहे. तर कोन C हा दाखवलेला आहे बघा, हे कोन DCA हा एकरूप कोन BAC, हे दोन एकरूप येतील, व्युत्क्रम कोन आहेत. तसेच कोन A आणि कोन C तर बाणान दाखवलेला म्हणजे कोन DAC आणि कोन BCA हे एकरूप असतील, कारण तेच आहे व्युत्क्रम कोन. आता हे दोन कोन झाले आणि बाजू AC बघितली तर बाजू AC जी आहे ती बाजू AC काय दोन्हीमध्ये सामायिक येते. तर इथं आपण परत काय केले, त्रिकोण आता घेतलेत आपण ADC म्हणजे हा त्रिकोण आणि त्रिकोण ABC मध्ये परत आपण ते विधान दाखवलेले आहेत, जे वर एकरूप दाखवले 1 आणि 2 दाखवलेले आहेत, हे एकरूप दाखवले आहेत आणि बाजू AC ही दोन्हीमध्ये सामायिक आहे, म्हणून त्रिकोण ADC एकरूप त्रिकोण CBA कोणती कसोटी येईल, कोन बाजू कोन म्हणजे को बा को कसनुसार एकरूप आहेत. आता इथं आपण जर हे दोन त्रिकोण एकरूप दाखवले तर त्रिकोणाचे जे इतर राहिलेले घटक आहेत, एकरूप त्रिकोणाचे संगत घटक एकरूप असतात, त्या बाजू असतील किंवा कोन असतील, म्हणजे बाजू AD एकरूप बाजू BC direct सांगता येईल, कारण एकरूप त्रिकोणांच्या संगत बाजू, आणि बाजू DC एकरूप बाजू AB, कारण ते दोन्हीला एकच कारण आहे, एकरूप त्रिकोणांच्या संगत बाजू. तसेच कोन ADC, कोन ADC म्हणजे आकृतीमधला हा डी कोन ADC एकरूप कोन CBA, CBA. तसेच एकरूप त्रिकोणाचे संगत कोन आहेत, जसे आपल्याला काय दुसरं सिद्ध करता येईल, तसेच कोन DAB, कोन DAB एकरूप कोन BCD हा पूर्ण कोन, त्याला एक कारण तेच आहे की एकरूप त्रिकोणांचे संगत कोन. हे प्रमेय तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून त्याचा सराव करायचा आहे. आता प्रमेय आपण दुसरं पाहूया. प्रमेय आहे समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात. समांतरभुज चौकोनाचे कर्ण म्हणून इथं आपण एक समांतरभुज चौकोन काढलेला आहे PQRS. आता समांतरभुज चौकोन म्हटले की साधारणपणे आपल्याला त्याचे गुणधर्म आठवले पाहिजेत की समोरासमोरच्या बाजू असतात त्या समांतर असतात, म्हणजे PQ समांतर SR येणार आणि PS समांतर QR. हा चौकोन असा आहे की त्याच्या दोन्ही बाजूच्या जोड्या परस्परांना समांतर असतात. आता PQRS हा पण समांतरभुज चौकोन काढला, कर्ण परस्पर दुभागतात म्हणून दोन कर्ण काढले, एक PR आणि एक QS, त्यांच्या छेदबिंदूला O नाव दिला. आता पक्षामध्ये काय येतं आपल्याला, जे आत्ता सांगितलं ते पक्षामध्ये चौकोन PQRS समांतरभुज चौकोन आहे, कर्ण PR व कर्ण QS हे O बिंदू छेदतात. इथं साध्य काय येईल, रेख PO, रेख PO एकरूप रेख RO परस्परांना दुभागतात, दोन भाग करतात. तसेच रेख SO एकरूप QO हे दाखवायचं आपल्याला. आता अत्यंत सोपं असे सिद्धता आहे बघा.
परत आपण दोन त्रिकोण घेऊया. त्रिकोण POS, हा त्रिकोण POS हा एक त्रिकोण, हा मी एक म्हणतो, आणि त्रिकोण ROQ हा दुसरा त्रिकोण. आता या दोन त्रिकोणामध्ये आपल्याला कोणकोणते घटक एकरूप दाखवता येतील बघा. आता कोन OPS, कोन OPS एकरूप कोन ORQ, इथं फुलाकडे हे कोन ORQ, त्या कारण तेच आहेत की व्युत्क्रम कोन आहेत. बाजू PS एकरूप बाजू RQ, का समांतरभुज चौकोनाच्या समोरील बाजू एकरूप असतात, समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख भुजा असं हे कारण आहे. तसेच आणखी जोड्या बघा व्युत्क्रम कोणांची, PSO, कोन PSO म्हणजे हा कोन एकरूप कोन RQO, RQO हा, याला एक कारण तेच आहे व्युत्क्रम कोन. त्रिकोण आता बघा इथं बाजू, त्याला कोन, बाजू आणि कोन झाली. त्रिकोण POS व त्रिकोण ROQ हे को बा को कसोटीने एकरूप आहेत. रेख आता हे एकरूप दाखवले तर इतर राहिले संगत घटक आपल्याला एकरूप दाखवता येतील. रेख PO हा POचा घटक आहे, एकरूप रेख RO, तसेच रेख SO एकरूप रेख QO, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. हे प्रमेय वहीमध्ये लिहायचं आहे आणि त्याचा सराव करायचा आहे. धन्यवाद.